छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुका एक दशकानंतर पार पडत आहेत. मुख्यालयातील गेल्या अनेक वर्षांपासून ओस पडलेले कार्यालय आणि पदाधिकारी यांचे दालनाची दुरुस्ती, सुशोभीकरण करण्याचे काम जलद गतीने सुरू आहे. छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेची 2015मध्ये निवडणूक झाली होती, तर लोकल बॉडी एप्रिल 2020मध्ये कार्यकाळ संपल्याने विसर्जित झाली होती. यानंतर मनपा मुख्यालयातील पदाधिकारी यांचे महापौर, उपमहापौर, विरोधी पक्ष नेता, सभागृह नेता, स्थायी समिती सभापती व इतर गटनेता यांचे दालन गेल्या अनेक वर्षांपासून ओस पडले होते. प्रशासन विभागाकडून निवडणुका जाहीर होण्याअगोदरच मुख्य सभागृह व पदाधिकारी यांच्या दालनाची दुरुस्ती व सुशोभीकरण करण्याचे काम सुरू झाले होते. नुकतेच सर्व महानगरपालिकेच्या निवडणुका जाहीर झाल्यानंतर पुढील वर्षी 15 जानेवारीला निवडणुका पार पडणार असल्याने लगेच पदाधिकारी यांची आपापल्या दालनात प्रवेश येणार आहेत. त्यामुळे आता प्रशासन जलद गतीने कामाला सुरुवात करण्याचे आदेश संबंधित एजन्सीला दिले आहेत. सध्या सभागृहाचे काम अंतिम टप्प्यात आले असल्याची माहितीही देण्यात आली आहे. परंतु प्रत्यक्षात एका महिन्याच्या वर कालावधी लागू शकतो. यावेळी मुख्य सर्वसाधारण सभागृहाचे आगळेवेगळे स्वरूप बघण्यास मिळणार आहे. अत्याधुनिक तंत्रप्रणाली, नगरसेवक आसन व्यवस्था, सह प्रेस आणि प्रेक्षक गॅलरीसुद्धा उपलब्ध असणार आहे.